देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
एका उच्च शिक्षित विद्यार्थ्याने समाजातील इतर 10 विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी प्रेरित करावे. प्राध्यापक रफिक शेख. सेलू. विद्यार्थ्यांनी अशक्य हा शब्दच डोक्यातून काढून टाकावा. मन लावून, जिद्दीने, आत्मविश्वासाने अभ्यास करून वैद्यकीय अभियांत्रिकी शिक्षणासह स्पर्धा परीक्षेत यश संपादन करावे. तसेच यश संपादन केल्यानंतर या यशस्वी विद्यार्थ्यांनी समाजातील किमान 10 विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून उच्च शिक्षणासाठी प्रेरित करावे, असे आवाहन APJ Abdul Kalam Azad फाउंडेशनचे संचालक विद्यार्थी मित्र प्राध्यापक रफिक शेख यांनी केले. येथील अल फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीच्या वतीने मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव समारंभात मोटिवेशनल मार्गदर्शक म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते हाजी शफीक अली खान हे होते. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत संस्थेचे अध्यक्ष इंजिनियर अनिस कुरेशी, उपाध्यक्ष शेख शमशोद्दीन पठाण, इंजिनियर रशीद खान, हारून सर, जावेद घौरी, इम्रान कुरेशी, एकी अहमद सिद्दीकी आदींच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून बदनापूर MBBS medical कॉलेजचे डीन, सेलूचे भूमिपुत्र डॉक्टर अझहर अहमद सिद्दीकी यांनी वैद्यकीय शिक्षण तयारी व प्रवेश पद्धतीबाबत मार्गदर्शन केले. मौलाना सादेख नदवी यांनी आपल्या मनोगतातून धार्मिक दृष्टीने आधुनिक व धार्मिक शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाची सुरुवात इमाम सर यांनी कुराण शरीफ पठणाने केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अल फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीचे सचिव शेख मेहमूद सर यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा परिचय संस्थेचे कोषाध्यक्ष पत्रकार पठाण निसार यांनी करून दिला. व्यासपीठावर मौलाना तज्जमुल अहमद खासमी, मौलाना खाजा साहेब, मौलाना शफीक साहेब सह प्रमुख पाहुणे डॉक्टर अझहर अहमद सिद्दीकी, विद्यार्थी मित्र प्राध्यापक रफिक शेख व संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी इयत्ता 10वी 12वीतील मुस्लिम समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांसोबत नवीन हाफेज ए कुराण झालेल्या मौलानांचा व समाजातील नवीन डॉक्टरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शेख मौजम सर यांनी तर आभार प्रदर्शन इंजिनियर अनिस कुरेशी यांनी केले. मौलाना तजब्बुल अहमद खासमी यांच्या दुवा पठणाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.